खाली दिलेल्या आकृतीतील रेखांकित भागाची शेकडेवारी काढा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी रेखांकित भागाची शेकडेवारी काढण्यासाठी सुरुवातीला आपल्याला या एकूण आकृतीचे किती तुकडे केलेले आहेत म्हणजे छेद किती केलेले आहेत हे मोजावे लागतील. तर आपण या आकृतीचे एकूण तुकडे किती आहेत हे मोजले असता एक, दोन, तीन, चार, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा आणि चार चूक सोळा, म्हणजे एकूण सोळा तुकडे आहेत. तुकडे याचा अर्थ छेद, म्हणून छेदामध्ये आपण सोळा लिहूया. आणि आता या सोळा तुकड्यापैकी किती तुकडे रंगवलेले आहेत ते पाहूयात. तर या ठिकाणी या दोन तुकड्यांचा मिळून एक तुकडा होतो, एक हा दोन, तीन आणि या दोन्हीचा मिळून हा चार, म्हणजेच सोळा पैकी चार भाग रंगवलेला आहे आणि चार भाग रंगवलेला आहे. मग या चारचा छेद सोळा या अपूर्णांकाचे शेकडेवारीत रूपांतर करण्यासाठी आपण याला शंभरने गुणूया. मग चार एके चार, चार चूक सोळा आणि या चारने शंभरला भाग दिला असता भाग बसतो पंचवीसचा, म्हणून या ठिकाणी पंचवीस टक्के भाग हा रेखांकित आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पंचवीस टक्के भाग. यानंतर आणखी एका उदाहरणाच्या माध्यमातून हा प्रश्न आपण समजून घेऊया. तर त्यासाठी या आकृतीचा विचार करूया. या ठिकाणी सुद्धा खाली दिलेल्या आकृतीतील रेखांकित भागाची टक्केवारी काढायची आहे. तर सुरुवातीला एकूण या आकृतीचे किती भाग केलेले आहेत म्हणजे तुकडे केलेले आहेत आणि तुकडे याचाच अर्थ छेद. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, म्हणून छेदामध्ये येतील आठ. आता या आठ भागापैकी किती भाग रंगवलेला आहे तर एक, दोन आणि तीन, म्हणून अंशामध्ये येईल तीन. मग तीनचा छेद आठ हा अपूर्णांक आपल्याला मिळालेला आहे. आता टक्केवारी काढायची आपल्याला, म्हणून याला गुणीला करूया शंभर. मग आठ आणि शंभर हे सम आहेत म्हणून याला दोनने भाग जाणार, म्हणून बेचूक आठ आणि शंभरला भाग दिल्यानंतर येतील पन्नास. परत सम आहे म्हणून बेदुनी चार आणि या ठिकाणी भाग येईल पंचवीसचा. आता तीन गुणीला पंचवीस भागीला दोन, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर भागीला दोन. आता दोनने पंच्याहत्तरला भाग देऊया, बेत्रिक सहा उरला एक आणि बेसाती चौदा परत उरला एक, दशांश चिन्ह देऊया आणि एक शून्य घेतल्यानंतर बे पंच दहा, म्हणजेच सदोतीस पॉईंट पाच टक्के या ठिकाणी रेखांकित भागाची टक्केवारी आपल्याला मिळालेली आहे. आणखी या उदाहरणाच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी रेखांकित भागाची टक्केवारी काढण्यासाठी या आकृतीचे सुद्धा आपण एकूण भाग मोजूया. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा एकूण भाग आहेत. या सहा भागापैकी दोन भाग रंगवलेले आहेत, म्हणजेच आपल्याला अपूर्णांक मिळाला दोनचा छेद सहा. आणि याची शेकडेवारीमध्ये रूपांतरित करण्यासाठी याला आपण शंभरने गुणूया. मग बे एके बे, बे त्रिक सहा आणि तीनने शंभरला भाग देऊया. तीन त्रिक नऊ, उरला एक, हा शून्य ठेवला, परत तीन त्रिक नऊ, उरला एक. आता दशांश चिन्ह देऊया, त्यानंतर एक शून्य आपण घेऊ शकतो आणि तीन त्रिक नऊ, परत आणखी भाग दिला असता आपल्याला तीनचा भाग बसणार आहे, म्हणून या ठिकाणी दोन स्थळापर्यंत भाग देऊन आपण सोडून देऊया. म्हणजे रेखांकित भागाची टक्केवारी मिळालेली आहे तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के. तर अशा प्रकारे आपण कोणत्याही आकृतीचा रेखांकित भाग आणि बिगर रेखांकित भाग यामधली टक्केवारी आपण काढू शकतो.